जय भीम मित्रांनो. तेरे बिना जिंदगी से शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं, शिकवा नहीं. हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान माझ्या बाबासाहेबान. मित्रांनो, आज Office Madhun LIVE आलेलो आहे, तर thank you support केल्याबद्दल. काय टाईम भेटत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे जरा, नाहीतर मला खूप आवड आहे गाणे म्हणायची. मेरे भीमजी न होते तो कुछ भी न होता. मित्रांनो, जय भीम सर्वांना.
टाइम भेटत नाही मित्रांनो, त्याच्यामुळे. आता बघा टाइम अजून ऑफिसमध्येच आहे. आता सुट्टी येईल थोड्या वेळाने. गेला स्टँड. जय भीम सर्वांना. माझ्या भीमाच्या नोटा कलम सोन्याचा. हाँ, जबलपुर ना, अभी उसका एल आर आया नहीं ना, मार के रखा है.
उसको फोन करूं?
हाँ.
केके वाले को फोन करूं?
हाँ, फोन करो ना उसको, वो साहब साहब को भेजेंगे हमारी. मित्रांनो, अशी लाईफ आहे आपली. हे सगळं बाबासाहेबांनी दिलेलं आपल्याला. हे बघा, मस्त एसी मध्ये पंख्याखाली व्यवस्थित. बाबासाहेबांमुळे सर्व ऐशो आराम. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर सांगा मित्रांनो. एक गाणं म्हणतो मी. हो, बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते, तालात जीवनाच्या विषमता नाचली, न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. भीम सूर्य क्रांतीचा पाहिला विधानात. जरा भीती वाटते ऑफिसमधून गायला. ट्राय करतो मी भरपूर.
मित्रांनो, सांगा कोणतं गाणं गाऊ. जय भीम सर्वांना. कामावरून मी LIVE आलेलो आहे मित्रांनो, ऑफिसमधून. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम मित्रांनो, आज ऑफिसमधून LIVE आलेलो आहे फक्त तुमच्यासाठी. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात ते जाणे तुझ्या धर्तीवरती. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात ते जाणे तुझ्या धर्तीवरती. अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उखड जखड बंद पायातील साखळ दंड, तडा तडा तुटले तू ठोकताच दंड. जखड बंद पायातील साखळ दंड, तडा तडा तुटले तू ठोकताच दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने अंतयालाच आज. कुजे वृक्ष होता तैसा समाज, हिरवी हिरवी पाने अंतयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. Thank you देव गायकवाड साहेब, धन्यवाद. काल कवडी मोल जिने वामनाचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते. बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. Thank you मित्रांनो, जय भीम सर्वांना. मी आता ऑफिसमध्ये आहे म्हणून आता थोडंसं काम पेंडिंग आहे, ते करून मग मला पण निघावं लागेल. आता घरी गेल्यावर मी लाईव्ह येतो एक तासांनी. Thank you सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय संविधान.